Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण नव्यानं बुद्धिमत्ता ही सिरीज चालू केलेली आहे. तर ही बुद्धिमत्ता सिरीज प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर बुद्धिमत्ता प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला हे या विषयावर प्रश्न विचारले जातात. त्यासाठी आपल्याला हा क्लास जे आहे तर तो खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओला लाईक करा. जे कोणी नवीन जॉईन झाले असतील त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहायला विसरू नका. तर आपण आजचं सेशन आपण चालू करू. पहिलं उदाहरण आहे एका सांकेतिक भाषेत एका सांकेतिक भाषेत एका सांकेतिक भाषेत जर नॅशनल नॅशनल हा शब्द नॅशनल हा शब्द त्रेपन्न बेचाळीस पंधरा छत्तीस असा लिहिला असा लिहिला व सिंगर हा शब्द सिंगर हा शब्द बहात्तर अठ्ठावन्न नव्वद असा लिहिला असा लिहिला तर rate R A T rate हा शब्द रेट हा शब्द कसा लिहाल, कसा लिहाल? तर याच्यामध्ये खाली चार पर्याय दिलेले आहेत. नंबर एक झिरो तीन झिरो तीनशे एकोणपन्नास, नंबर दोन झिरो तीनशे चौतीस, झिरो तीनशे चौतीस, झिरो नऊशे चौतीस, नंबर तीन तीस एकोणपन्नास आणि नंबर चार झिरो नऊशे चौऱ्या झिरो तीनशे चौऱ्याण्णव, झिरो तीनशे चौऱ्याण्णव. ह्या चारपैकी एक उत्तर आपल्याला शोधून काढायचं आहे. तर मग आपण सुरुवातीला लक्षात घ्यायचं की नॅशनल या शब्दाऐवजी कोणकोणती अक्षरं वापरलेत. मग इथं लिहून काढू आपण नॅशनल. नॅशनल नॅशनलऐवजी काय केलं त्यांनी, एन ऐवजी पाच, तीन, चार, दोन, एक, नंतर ओ पाच, पाच नंतर तीन आणि तीन नंतर सहा. तर यांनी ह्या ह्या अल्फाबेटऐवजी हे खालचे हे अंक दिलेले आहेत. तर आता सिंगर, आता बघा सिंगरऐवजी काय काय वापरलं, एस एसच्या ऐवजी किती वापरलेत, सात, आय दोन, एन पाच, पाच, नंतर जी ऐवजी आठ आणि ई ऐवजी नऊ, ई ऐवजी नऊ वापरला आणि आर ऐवजी काय वापरला, झिरो. तर त्यांनी विचारलं की रेटऐवजी कोणता शब्द वापरला जाईल, R A T E rate. मग याच्यात ही लॉ आपल्याला लॉजिक दिलेलं आहे. तर या लॉजिकप्रमाणे आपण काय करायचं, जास्त अवघड जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. आर ऐवजी किती दिलेलं आहे, आर ऐवजी त्यांनी सांगितलं शून्य, ए ऐवजी किती दिलेलं आहे, ए ऐवजी तीन दिलेलं आहे, टीच्या ऐवजी किती दिलेलं आहे, चार दिलेलं आहे आणि ई ईच्या ऐवजी किती दिलेलं आहे, नाईन दिलेलं आहे. तर मग बघा आता झिरो तीनशे एकोणपन्नास, तर झिरो तीनशे एकोणपन्नास कोणतं उत्तर आलेलं आहे आपलं, उत्तर क्रमांक एक, हे आपलं राईट आन्सर आलेलं आहे. आलं लक्षात? तर या पद्धतीनं ह्या प्रश्नाचं उत्तर काढायचं होतं. आता आपण नंतरचं बघू.
नंतरचं उदाहरण पहा, मिस्टेक नंबर दोन, मिस्टेक मिस्टेक हा शब्द दिलेला आहे. मिस्टेकऐवजी कोणकोणते अक्षर दिले त्यांनी? अडतीस पंच्याण्णव, अडतीस पंच्याण्णव चारशे बारा, चारशे बारा. नंतर N A K E D, N A K E D, N A K E D ऐवजी कोणते दिलेत? चौऱ्याहत्तर एकशे सव्वीस, चौऱ्याहत्तर एकशे सव्वीस. तर D I S T A N T distance ऐवजी डिस्टन्स ऐवजी चा संकेत काय असेल? चा संकेत काय असेल? आता यांनी सांगितलं इथं की मिस्टेकऐवजी हे अंक दिले त्यांनी अडतीस पंच्याण्णव चारशे बारा आणि N A K E D याच्याऐवजी काय सांगितलं? चौऱ्याहत्तर एकशे सव्वीस. तर distant D I S T A N T डिस्टन्सऐवजी कोणता कोणते अंक असतील, कोणता संकेत असेल म्हणजेच कोणते अंक असतील? तर त्यांनी पर्याय दिलेला आहे. पर्याय क्रमांक एक अडतीस पासष्ट, अडतीस पासष्ट चारशे पंच्याऐंशी, चारशे पंच्याऐंशी. नंबर दोन अडुसष्ट पंच्याण्णव चारशे पंच्याहत्तर, चारशे पंच्याहत्तर. नंबर तीन सदुसष्ट अठ्ठ्याण्णव, सदुसष्ट अठ्ठ्याण्णव, पाचशे पंचेचाळीस, पाचशे पंचेचाळीस आणि चार नंबरचा पर्याय दिलेला आहे. चार नंबरचा पर्याय कोणता दिलेला आहे? एकोणसत्तर पंच्याऐंशी, एकोणसत्तर पंच्याऐंशी, एकोणसत्तर पंच्याऐंशी, चारशे पंच्याहत्तर, चारशे पंच्याहत्तर. तर ह्या चार पर्यायापैकी आपल्याला एक पर्याय आपल्याला योग्य तो निवडायचा आहे. तर याचंसुद्धा उत्तर कसं काढायचं आपल्याला? आपण पहिला जे नॅशनल शब्द होता का, नॅशनलऐवजी वापरलेले शब्द आणि सिंगलऐवजी वापरलेले शब्द आणि त्याच्यावरून काढला आपण रेटचा. तर जे प अगोदरचं उदाहरण आपण सोडवलेलं आहे त्याचप्रमाणे यालासुद्धा सोडायचं. Mistake, M I S T A K E, mistake. M ऐवजी किती वापरलं त्यांनी? तीन, आय आठ, टी नाईन, पाच, नंतर चारशे बारा, अडतीस पंच्याण्णव, चारशे बारा, चारशे बारा. तर आपल्याला कोणता विचारला त्यांनी? डिसेंट. एक मिनिट, मिस्टेक हा शब्द लिहिण्यामध्ये आपली मिस्टेक झाली. M I S T A K E, mistake. M तीन, आय आठ, S nine, T five, four, one आणि टू. तर naked, N A K E D. N ऐवजी किती वापरलेला आहे? चार, सात, चार, सात, चार, एक, नंतर दोन आणि नंतर सहा. तर त्यांनी विचारलेला कोणता आहे आपल्याला? Descent, D I S T A N T, T A N T. आता बघा डी, डी ऐवजी किती वापरलेलं आहे? डी ऐवजी सहा. आयच्या ऐवजी काय वापरलेलं आहे? आय, आयच्या ऐवजी आठ वापरलेला आहे. एस ऐवजी नाईन वापरलेला आहे. टी ऐवजी टी ऐवजी पाच वापरलेला आहे. ए ऐवजी ए ऐवजी चार वापरलेला आहे, एन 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 ऐवजी सात आणि ई ऐवजी ई ऐवजी दोन. तर मग बघा अडतीस पंच्याण्णव चारशे बहात्तर, अडतीस पंच्याण्णव चारशे बहात्तर, अडतीस पंच्याण्णव अडुसष्ट पंच्याण्णव अडुसष्ट पंच्याण्णव चारशे बहात्तर. टी टी टीचा किती वापरलेला आहे? टीचा फाईव्ह वापरलेला आहे. म्हणजेच उत्तर किती आलेलं आहे आपलं? अड अडुसष्ट पंच्याण्णव चारशे पंच्याहत्तर, अडुसष्ट पंच्याण्णव चारशे पंच्याहत्तर. म्हणून पर्याय क्रमांक आपला दोन हे आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? हे झाले आपले हे दोन उदाहरणं. आणखी याच्यानंतरचे तुम्हाला मी सांगतो उदाहरण, ते बघा. आता तुम्हाला थोडेसे थोडा वेगळ्या प्रकारचे सांगतो मी याच्यातले. आता उदाहरण तीन नंबरचा जो आहे तर तो काय वेगळा प्रकार आहे थोडासा, तर तोही समजून घ्या. खाली दिलेली स संकेताचा वापर करून खाली दिलेल्या नंबर तीन म्हणजे दुसरा हा प्रकार आहे. खाली दिलेल्या खाली दिलेल्या संकेताचा वापर करून संकेताचा वापर करून खाली दिलेल्या संकेताचा वापर करून प्रश्नाची उत्तरे द्या. प्रश्नांची उत्तरे द्या. काही तुम्हाला संकेत दिलेले आहेत आणि त्या संकेताच्या आधारे तुम्हाला काय करायचं आहे, प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत. तर संकेत दिलेला आहे N G E N G E, एनची value दिलेली शून्य, G N G E D A M D A M O W R O W R C.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. तर हा संकेत दिलेला आहे, ह्या प्रत्येकाचे नंबर दिलेले आहेत, त्याच्यावरून तुम्हाला काही प्रश्न विचारले जाणार आहेत, तर त्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. तर त्याच्यातला ए नंबरचा क्वेश्चन आहे, G O D G O D O W N साठीचे संकेत काय असतील? साठीचे संकेत काय असतील काय असतील हा प्रश्न विचारलेला आहे की यांच्याऐवजी कोणते संकेत असतील म्हणून. पर्याय त्यांनी चार दिलेले आहेत खाली. नंबर एक सोळा छत्तीस सत्तर, सोळा छत्तीस सत्तर. नंबर दोन सोळा सदोतीस साठ, सोळा सदोतीस साठ. नंबर तीन सोळा छत्तीस सोळा छत्तीस झिरो झिरो सात आणि नंबर चार सोळा सदोतीस झिरो, सोळा सदोतीस झिरो. तर हे संकेत विचारले की ह्या शब्दासाठी, ह्या अक्षरासाठी कोणता संकेत असतील. तर बघा आता G G O D O W N. बघा आता जीसाठी कोणता दिलेला आहे एक, आणि ओसाठी ओसाठी सहा, डी डीसाठी तीन, ओसाठी सहा, डब्ल्यूसाठी सात आणि एनसाठी एनसाठी झिरो. तर बघा सोळा छत्तीस सत्तर, सोळा छत्तीस सत्तर, सोळा छत्तीस सत्तर, म्हणून आपलं सोळा सोळा छत्तीस सत्तर किती नंबरचं उत्तर आपलं बरोबर आहे? एक नंबरचं उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर हे यासाठी संकेत कोणता वापरलेला आहे? सोळा छत्तीस सत्तर. आता हे लक्षात आलं, हे कसा संकेत काढायचा तर हे तुमच्या चांगल्या पद्धतीनं लक्षात आलेलं आहे. दुसरं उदाहरण बघा आता, हे झालं ए, आता बी.
Crown, C R O W N, C R C R O W N यासाठीचे साठीचे साठीचे संकेत संकेत काय असतील काय असतील? तर याचे ऑप्शन न देता तुम्हाला हे डायरेक्ट डायरेक्ट सांगून देतो. सी ऐवजी काय वापरलं मग आपण आता? सी ऐवजी नाईन वापरलेलं आहे, बरोबर. आर ऐवजी कोणता वापरलेला आहे? एट वापरलेला आहे. ओ ऐवजी कोणता वापरला? सिक्स वापरलेला आहे. डब्ल्यूसाठी काय वापरलेला आहे? सेवन वापरलेला आहे. आणि एनसाठी कोणता वापरलेला आहे? एनसाठी झिरो. म्हणजेच याचं उत्तर कोणतं आलेलं आहे? तर हे अठ्ठ्याण्णव सहाशे सत्तर हे याचं याच्यासाठी हे संकेत वापरलेले आहेत. याच्यानंतरचं आणखी एक उदाहरण देतो तुम्हाला. C manmade, M A N M A D E, manmade. Manmade हा शब्द कसा लिहाल? हा शब्द कसा लिहाल लिहा तर बघा, आता याच्यातलेच आपण शोधून काढायचे शब्द सरळ सरळ. एम ऐवजी काय काय केलेलं आहे? M six, A four, N zero, M five, A four, D three, E two. तर हा संकेत वापरला जातो. चोपन्न झिरो पाच त्रेचाळीस दोन हे या प्रश्नाचं उत्तर हा संकेत आहे, हा संकेत आहे. तुमच्या लक्षात आलं हे सर्व? तर या पद्धतीने तुम्ही चांगल्यात चांगली प्रॅक्टिस करा, तुमच्या वहीमध्ये तुम्ही लिहित चला. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तरी आपण सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा. Thanks for watching.